Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
उद्धव ठाकरे यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चॅलेंज देण्याची औकात व लायकी नाही. लोकशाहीमध्ये निवडणुकीत जागा कमी जास्त होतात. भाजपने काही पहिल्यांदा निवडणूक लढलेली नाही. नरेंद्र मोदीजी अनेक निवडणुकांना सामोरे गेले आहेत, त्यामुळे त्यांना घाम फुटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. नरेंद्र मोदींबद्दल हे वाक्य उद्गारताना जनाची नाही तर मनाची तरी ठेवावी. उद्धव वाकड्यात शिरले तर वाकडेपणानं चोख उत्तर देऊन भाजप सरळ केल्याशिवाय राहणार नाही. राजकारणातील माणसे शंड आहेत असं आपण म्हणालात. आपण आत्मपरीक्षण करा. शंड शब्दाचा अर्थ कोणाशी जवळीक साधतो. आपले मुख्यमंत्रीपद हे महाराष्ट्रासाठी कलंक होतं. आपल्या 2.5 वर्षाच्या कालावधीत विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र 10 वर्ष मागे गेला. तेव्हा लोक म्हणायचे, 2.5 वर्षात दोनदा मंत्रालयात जाणाऱ्या मुख्यमंत्र्यांची कीव करावीशी वाटते. काही झालं तरी आपलं स्वप्न आम्ही पुरं होऊ देणार नाही. भविष्यकाळात महाराष्ट्रात कोण राहील हे महाराष्ट्रातील जनता ठरवेल. स्वतःचं कौतुक करून घेऊन आपण 2.5 वर्षात भीमपराक्रम केल्याच्या फुशारक्या मारत आहात. त्याला लवकरच चोख उत्तर देऊ. एक लक्षात ठेवा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकटे नाहीत, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. भाजप व RSS त्यांच्यासोबत आहे. मातोश्रीत बसून धमकीची भाषा शंडच करू शकतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.